अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या जीवनामध्ये बरेचसे काही ना काही आपल्या घरावर काही ना काही दोष लागलेले असतात किंवा काही ना काही संकट सतत आपल्या सभोवताला फिरत असतात आणि जे काही आपल्या हातून जे काही नकळत गोष्टी घडलेल्या असतात, वाईट जे काही गोष्टी आपल्या हातून घडलेल्या असतात आणि त्याचे दोष आपल्याला लागलेले असतात किंवा आपल्या पूर्वजांनी म्हणा किंवा आपले जे काही पितर आहेत तर त्यांचे दोष म्हणा, त्यांच्याकडून आपल्याला लागलेले दोष जे असतात, काही आपल्याकडून काहीतरी राहिलेलं असतं, तर त्याच्यामुळे आपल्यावर जे काही संकटं ओढावतात किंवा आपल्या हातून काहीतरी अनर्थ घडले जातं, त्याच्यामुळे आपल्याला बरेच काही दोष लागतात. तर या दोषाचं निवारण कसं करायचं त्याच्यासाठी आज एक छान असा आणि खूप म्हणजे खूप प्रभावी आणि 1000% फलदायी हा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही बघा संतान प्राप्तीसाठी असो, विवाह संबंधित असो किंवा शिक्षणाबाबत असो, नोकरीबाबत असो, काहीही अडचण असो, नोकरी लागत नाही, मनाजोगी नोकरी मिळत नाही किंवा लग्न जुळत नाहीत किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये जे काही सतत येणारे लागोपाठ येणारे संकट किंवा सतत अडचणी, घरामध्ये आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न, चांगला करण्याचा प्रयत्न करतो पण त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येणार किंवा पितृदोषाची आपल्या घरामध्ये लक्षणं असणे, तर या सर्वांपासून या सर्व संकटांचं निवारण कसं करायचं किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण कशी करायची त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमार्फतच तुम्हाला मी ती सेवा सांगणार आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजची सेवा कोणती आहे. तर तुम्हाला तुमची जी काही इच्छापूर्ती आहे त्याच्यासाठी तुम्हाला स्वामींच्या 108 आरतीची सेवा करायची आहे. जो कोणी ही सेवा करतो त्याचे सर्व दोष निवारण होऊन त्यांची कितीही कठीण इच्छा असो ती इच्छा पूर्ण होते म्हणजे होते आणि या सेवेनं आयुष्याचं सोनं होतं. स्वामी महाराजांच्या प्रत्येक सेवेनं आयुष्याचं सोनं होतं. जो कोणी स्वामी महाराजांची सेवा करतो, मग ती लहान असो मोठी असो किंवा फक्त नामस्मरणाची असो, त्या व्यक्तीच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही.
ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करचाल तर तुम्ही या सेवा करण्याच्या आधी तुमच्या जीवनात किती संकट होते, किती तुमचे दोष तुम्हाला लागलेले होते आणि ही सेवा ज्यावेळेस संपत येईल किंवा एक दोन सेवा झाल्यानंतरच किंवा संपूर्ण सेवा झाल्यानंतर मग तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की आधी तुमच्यासोबत कसं घडत होतं, काय होतं आणि आत्ता ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय तुम्हाला मिळाले आहे, हे सर्व काही या सेवेने तुम्हाला अनुभव घ्यायला मिळणार आहे. तर चला तर मग आज या व्हिडिओमार्फत पाहूया की ही सेवा कशी करायची आहे तुम्हाला. बघा, आता स्वामी महाराजांच्या 108 आरत्या करायच्या म्हणजे स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊनच तुम्हाला ह्या आरत्या करायच्या आहेत. आता बघा, ज्यांच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र आहे किंवा जे ज्या गावामध्ये सिटीमध्ये राहतात तिथं स्वामी महाराजांचं केंद्र आहे, तर खरंच ते ताई ते दादा खूप म्हणजे खूप नशीबवान आहेत की त्यांना स्वामींची दररोज नित्यनेमाने आरती भेटते, आरतीला जाण्यासाठी भेटतं, स्वामी महाराजांचं दररोज दर्शन होतं. खरंच मी तर म्हणते की खरंच ते खूप भाग्यवान लोक आहेत की ज्यांना दररोज स्वामी महाराजांच्या केंद्रात जायला मिळतं. कारण बऱ्याच ठिकाणी स्वामी महाराजांचे केंद्र नसतात, मंदिर नसतात. मग त्या ताईंची तर इच्छा आहे स्वामी महाराजांच्या 108 आरत्याची सेवा करायची, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी शेवटला उपाय सांगणार आहे. तो पण खूप म्हणजे खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. पण ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन ही सेवा करतो त्यावेळेस लाखो पटीने आपल्याला या सेवेचं फळ मिळतं. एवढंच. आणि घरी जर तुम्ही सेवा केली तरी पण तुम्हाला फळ मिळतं, पण केंद्रात ज्यावेळेस केंद्रात ही सेवा आपल्याकडून घडते तर तिथलं वातावरण एकदम प्रसन्न, एकदम काय म्हणतात, एकदम छान असं मन मोकळं आणि एकदम प्रसन्न वातावरण, देवी देवतांचा वास प्रत्यक्ष तिथं स्वामी महाराज असतात आणि सर्वांच्या ज्या आपल्या तोंडून मंत्रोपचार निघतो, ज्या आरत्या असतात, जे काही सर्व तिथलं वातावरण एकदम प्रसन्नमय, आनंदमय आणि तिथं प्रत्यक्ष स्वामी महाराजांचा वास असतो. त्याच्यामुळे केंद्रात आरतीला जाणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, आता केंद्रात आरती तुम्ही जर 108 तुमच्या जीवनात काहीही अडचण असो, कोणत्याही बाबतीत तुम्हाला ही सेवा करायची असेल, ज्यावेळेस तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, आता बघा स्वामी महाराजांच्या आरत्या दिवसातून 3 वेळेस होतात, सकाळची आरती, दुपारची आरती आणि संध्याकाळची आरती. तर या तिन्हीपैकी तुम्हाला जर तिन्ही आरत्याला जाण्यात जमलं तरी पण खूप म्हणजे खूप छान असणार आहे. पण तुम्ही दिवसभरातून कोणत्याही एका टायमिंगच्या आरतीला जर गेलात तरी पण छान असणार आहे. मग तुम्ही फिक्स ते फिक्सच टाईम तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही जर सकाळी गेलात तर 108 दिवस तुम्हाला सकाळीच त्याच टायमिंगला जायचं आहे. दुपारी गेलात तर दुपारी जायचं आहे, संध्याकाळी गेलात तर संध्याकाळी जायचं आहे. पण कधीतरी अडचण आली तर तुम्ही सकाळ संध्याकाळच असं करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ह्या आरत्या करायच्या आहेत. बघा, ज्यावेळेस स्वामी महाराजांची तिथं आरती चालू असते, स्वामी महाराजांचे तिथं पूजापाठ चालू असतो, त्यावेळेस त्या आरतीच्या मंत्र उपचाराने, त्या ध्वनीने त्या मंदिरात जो काही गजगजाट होतो, त्या सर्व मंत्राच्या आवाजाने जो काही आपण स्वामी महाराजांसमोर आरतीसाठी उभा राहतो त्यावेळेस आपल्या डोक्यावरती जे काही वाईट दोष, वाईट ग्रह जे एक गोल आकारात सर्कलमध्ये आपल्या डोक्यावर ते वाईट ग्रह फिरत असतात आणि जे काही दोष आपल्या भोवती लागलेले असतात, आपल्याला लागलेले असतात, ते सर्व काही आपल्या त्याचं चक्र, त्या दोषाचं चक्र आपल्या डोक्यावरती फिरत असतं आणि ते स्वामी महाराज बघतात. आणि ज्यावेळेस स्वामी महाराज ते वाईट दोषाचं ग्रहचक्र बघतात त्यावेळेस आपले जीवनातील वाईट दोष हे हळूहळू नाहीसे व्हायला चालू होतात आणि त्याचं निवारणही होत असतं आणि आपल्या जीवनातील संकटं ही हळूहळू कमी होतात आणि आपल्या जीवनातील वाईट अडचणी संकटाचे मार्ग हे मोकळे करण्यास हळूहळू स्वामी महाराजां त्याची आपल्याला प्रचिती देतात, मदत करतात. इतकी प्रभावी स्वामी महाराजांची आरतीला जाणं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. नारळ, खडीसाखर, फूल ठेवायचं आहे आणि ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, 108 आरत्या ज्या कशासाठी तुम्ही करणार आहात, तर तिथं जाऊन तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचे आहे, प्रार्थना करायची आहे, श्रीफळ, नारळ आणि फूल, खडीसाखर ठेवून. नंतर मग तुम्ही स्वामी महाराजांच्या आरतीला जाण्यास सुरुवात करायची आहे. दिवसातून कोणतीही 3 आरती असतात तर तुम्ही कोणत्याही आरतीला जायचं आहे आणि तुम्हाला आरती सर्व आरती होऊचपर्यंत तिथे थांबायचं आहे आणि आरती झाल्यानंतर प्रसाद तो सर्व काही घेऊन नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या आरत्या करायच्या आहेत. त्याचबरोबर आता आरती स्वामी महाराजांच्या आरत्या 108 आरत्या तुम्ही करणार आहात तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही ही आरती 108 आरत्या करण्यासाठी दररोज केंद्रात जात आहात तर तुम्हाला तुमचं मनही तितकंच निर्मळ ठेवायचं आहे, तुमचं अंतःकरणही तितकंच शुद्ध ठेवायचं आहे. मनात वाईट साईट काहीही विचार आणायचे नाहीत. ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर ती सेवा 100% पूर्ण होणार. स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करणार, माझ्या डोक्यावरचे हे संकट, माझे लागलेले दोष सर्व काही या दोषाचं निवारण स्वामी महाराज करणार. हा विश्वास सर्वात महत्त्वाचा असतो. हा विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे. तर ही झाली केंद्रामध्ये करायची सेवा. तर 108 दिवस तुम्हाला लगातार केंद्रामध्ये जाऊन आरतीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्यावेळेस केंद्रामध्ये, केंद्र नाही समजा तुमच्या जवळ, तुम्हाला केंद्रामध्ये जायला जमत नाही, तर तुम्ही घरी कशी आरती करणार बघा. यासाठी तुमच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची आहे. नैवेद्य आरती तुम्हाला स्वामी महाराजांची करायची आहे. 108 दिवस तुम्हाला जो काही घरात सात्विक नैवेद्य तुम्ही बनवत आहात तो नैवेद्य ठेवून स्वामी महाराजांची छान अशी पूजा करून सर्वात आधी श्रीफळ स्वामी महाराजांना केंद्रात नसेल तर तुम्ही घरी स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर नारळ, खडीसाखर, फूल ठेवून प्रार्थना करू शकतात स्वामी महाराजांना. नंतर संकल्प करायचा आहे तुम्हाला. संकल्प कसा करायचा हा सुद्धा तुम्हा सर्वांना माहीतच असेल. संकल्प करायचा आणि नंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायचं आहे. स्वामी महाराजांची छान अशी पूजा करायची, अभिषेक करून घ्यायचा, छान अशी पंचोपचारी पूजा करायची आणि तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आरत्या कोणत्या करायच्या, तर तुम्हाला यासाठी तुमच्याकडे नित्यसेवाची पोथी असणं गरजेचं आहे. नित्यसेवेमध्ये सर्व काही आरती आहेत, तर त्या आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. नंतर छान असं स्वामी महाराजांना छान असा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हे 108 आरत्या तुम्ही घरी करणार आहात तर तुम्हाला आता नियम काय पाळायचे आहेत, अटी काय आहेत याच्या, तर तुम्हाला मग कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार तुम्हाला अजिबात करायचा नाही. मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. परान्नसुद्धा तुम्हाला 108 दिवस परान्नसुद्धा तुम्हाला ह्या आरत्या होईपर्यंत घ्यायचं नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं जर तुमच्याकडून उल्लंघन झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी केस धुवून तुम्हाला स्वच्छ होऊनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे हे अटी नियम तुम्हाला पाळायचे आहेत. आणि तुम्ही केंद्रात जमलं तर केंद्रात या आरत्या करू शकतात, पण सर्वात चांगलं म्हणजे केंद्रात करणं. पण तुम्हाला केंद्रात करणं शक्य नसेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा घरीसुद्धा स्वामी महाराजांची आरती करू शकतात.
कितीही अडचण असो, कितीही मोठं संकट असो, त्या संकटाचं निवारण होतं म्हणजे होतंच. आणि तुमची कितीही मोठी इच्छा असो, खरं तुम्हाला मी खरं सांगते की 100%च नाही तर 1000% या आरत्यांची, या 108 आरत्यांची प्रचिती ही खूप छान येते, खूप छान असा अनुभव येते. आणि ही तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुमची पूर्ण होते म्हणजे होतेच. या सेवेने तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही ही सेवा करून बघा. खरंच खूप तुम्ही कशासाठी तर तुम्ही नोकरीसाठी धडपडत आहात, मूल होण्यासाठी तुम्ही धडपडत आहात, खूप कष्ट करत आहात, पण कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा म्हणजे कराच आणि याचा छान असा अनुभव घ्या. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत राहा आणि पुढचा उद्याचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत नक्की येईल. तर त्याआधी जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट.